आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या पदयात्रेस लोकांचा मोठा प्रतिसाद. Latur जिल्ह्यातील निलंगा मतदारसंघाचे आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या प्रयत्नातनं निलंगा मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं झाली आहेत. त्या केलेल्या विकास कामाचा लेखाजोखा लोकांच्या समोर मांडण्याकरिता विकासाची वारी जनतेच्या दारी ही पदयात्रा काढली आहे. या पदयात्रेस भारतीय जनता पक्षाचे नेते रावसाहेब दानवे, आमदार सुरेश धस यांनी शिरूर अनंतपाळ इथं भेट दिली. यावेळी माजी खासदार रुपालीताई पाटील निलंगेकर, भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सचिव अरविंद पाटील निलंगेकर, भारतीय जनता पक्ष तालुका अध्यक्ष मंगेश पाटील, भाजपा शहर अध्यक्ष संतोष शेटे, माजी जिल्हा परिषद सभापती गोविंद चिलकुरे आणि कार्यकर्ते, महिला, पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते. N T V news Marathi, Latur.